नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या सगळीकडे प्रचार अगदी जोरात सुरू आहे. उमेदवाऱ्यासुद्धा जाहीर होत आहेत. अजूनही काही शिल्लक आहेत, त्यांच्या उमेदवाऱ्या येत्या काही काळामध्ये जाहीर होतीलच. पण या उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर लगेच अनेक ठिकाणी त्या उमेदवाराविषयीच्या बातम्या येऊ लागतात. मग त्या उमेदवाराची आत्तापर्यंतची कामगिरी किंवा त्याने तो जर राजकारणातला असेल तर वेगळी गोष्ट, पण राजकारणाबाहेरचा असेल तर मग त्याची त्याच क्षेत्रातली कामगिरी ही सगळी सांगितली जाते. आणि ते सांगत असताना बऱ्याच वेळेला सोयीनुसार त्याच्याविरुद्ध काहीतरी बातम्या ज्या आहेत त्या पेरल्या जातात, पसरवल्या जातात आणि त्यातून त्याची बदनामी व्हावी या पद्धतीचा उद्देश असतो. आता आम्हीच एक व्हिडिओ बनवला होता, तो म्हणजे भारतीय जनता पार्टीने उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर एक अभिनेते किरण माने यांनी त्यांच्याविरुद्ध एक पोस्ट लिहिली, जी पोस्ट अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये त्यांनी लिहिली होती. तर अशा पद्धतीची एक मळमळ सातत्याने लोकांमध्ये असते एखाद्या उमेदवाराविषयी आणि मग ती या माध्यमातून उमेदवारी जाहीर झाली की लगेच ही मळमळ बाहेर यायला सुरुवात होते आणि मग वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवणं, बातम्या पस पसरवणं, बातम्या लिहिणं, त्या उमेदवाराच्या विरोधात त्या बातम्या कशा जातील अशा पद्धतीने त्या पेरणं हा प्रयत्न सुरू होतो. ज्या वेळेला उज्ज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला अनेक ठिकाणी वेबसाईटवर आपण पाहिलं तर अनेक वर्तमानपत्रांच्या वेबसाईट असतील किंवा स्वतंत्र वेबसाईट असतील, त्यांनी बातमी अशी दिली की बिर्याणी संदर्भात म्हणजे कसाबने जो दोन हजार आठमध्ये हल्ला झाला होता मुंबईवर, त्यातला प्रमुख आरोपी अजमल कसाब याच्या बिर्याणीवरनं ज्यांनी अफवा पसरवली अशा उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाली, किंवा ज्यांचा या बिर्याणीच्या या शब्दाशी ज्यांचा संबंध होता अशा उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाली, अशा पद्धतीच्या बातम्या किंवा तसे मथळे देण्यात आले जाणीवपूर्वक. तर त्यावेळेला आपण जर त्या सगळ्या एकंदरीत प्रकरणाची माहिती घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला लक्षात येईल की हे बिर्याणीचं प्रकरण नेमकं काय आहे, कारण खटला जो आहे तो होऊन आज बरीच वर्ष झालेली आहे. दोन हजार आठमध्ये ही घटना घडली आणि त्यानंतर कसाब पकडला गेला आणि अनेक वर्ष ते हे प्रकरण जे सुरू होतं कोर्टामध्ये. उज्ज्वल निकम हे सरकारी वकील होते, त्यांनी युक्तिवाद या संदर्भात केलेले आहे, त्या सगळ्याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. त्यांनी कशा पद्धतीने कसाबला फासापर्यंत नेलं हे सगळं आपण जाणतो. अशा वेळेला हा सगळा मुद्दा आला की हे बिर्याणीचं प्रकरण, ते काय नेमकं होतं बिर्याणीचं प्रकरण, हे जेव्हा शोधण्याचा प्रयत्न केला तर त्याचा एक जुना व्हिडिओ जो स्वतः उज्ज्वल निकम यांनी एका ठिकाणी कुठे भाषण करत असताना, म्हणजे अर्थात तेव्हा कसाबला फाशीसुद्धा झालेली होती, पण त्यानंतर त्यांनी हे नेमकं प्रकरण काय होतं बिर्याणीचं हे त्याच्यामध्ये सांगितलं. आणि त्याच्यामधून मग लक्षात येतं की मीडियाने कसं हे बिर्याणीचं प्रकरण पसरवलं आणि त्यातून कशा पद्धतीने उज्ज्वल निकम यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला हे त्यातून दिसून येतं. तर किती मीडियाला घाई होती, Media जे ती त्याला अशी बातमी मिळाली, छोटं जरी एक काहीतरी मिळालं, धागा जरी मिळाला तर सुतावरनं स्वर्ग गाठणं हे कसे प्रयत्न केले जातात आणि त्यातून कशा प्रकारे बातम्या पसरतात हे आपल्याला दिसतं. आणि मग जे काही लोकांपर्यंत पोचवायचं, लोकां लोकांना काय हवं ते आपण वाढायचं आणि लोकांनी ते खायचं जबरदस्तीने, अशा पद्धतीचा एक प्रकारचं धोरण मीडियाचं असतं, बहुतांश मीडियाचं, हे त्यातून दिसून आलं. तर ते काय म्हणाले उज्ज्वल निकम आपल्या त्या भाषणामध्ये, जो जुना व्हिडिओ आहे त्याच्यात ते म्हणतात की माझं या ह्या प्रकरणामध्ये मी वकील असल्यामुळे माझं सातत्याने कसाबशी बोलणं होत असे, कोर्टामध्ये सुद्धा तो आल्यावर त्याच्याशी बोलणं होत असे, त्याच्याकडून मी जाणून घेण्याचा प्रयत्न करत असे. आणि कसाब हा अत्यंत नाटकी होता, म्हणजे तो वेळोवेळी नाटकं करायचा की त्याच्यावर कसा अन्याय होत असेल म्हणा किंवा रड रडून दाखवत असे तो, तर हे सगळं तो करत असे. तर त्यावेळेला सुद्धा त्यांचा त्याच्याशी एका मुद्द्यावर संवाद झाला. तो काय मुद्दा होता, तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने उज्ज्वल निकम हे बहिणीकडे गेले, बहिणीने त्यांना राखी बांधली आणि त्यानंतर ते कोर्टात आलेले होते. तेव्हा कसाबने त्यांना विचारलं की हातामध्ये तुम्ही काय बांधले, हा कसला धागा आहे. तेव्हा उज्ज्वल निकम हे भाषणात सांगतात की त्यांना मग संदर्भ त्यावेळेला वाटला की हे कसाबने का विचारलं असावं, कारण जेव्हा कसाब आणि ते अतिरेकी त्याच्यासोबत जे पाकिस्तानातून आले होते या सगळ्यांच्या मनगटाभोवती असेच भगवे धागे हे बांधण्यात आले होते. म्हणजे विशेषतः मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की अनेक ठिकाणी धागे बांधले जातात, त्यावरून लक्षात येतं की हा एक ही व्यक्ती कोणत्या तरी मंदिरामध्ये गेलेली आहे. तर असे धागे त्यांच्या मनगटाभोवती गुंडाळलेले होते, त्यामुळे कदाचित त्याच्या मनामध्ये कुतूहल असेल की हे धागे नेमके कसले आहेत, आणि म्हणून त्याने विचारलं उज्ज्वल निकमांना की हा धागा नेमका कसला बांधलाय तुम्ही. तेव्हा निकम म्हणाले की हे रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन ही प्रथा आहे इकडे भारतामध्ये, आणि बहीण ही भावाला अशी राखी बांधते आणि भाऊ ही राखी बांधणाऱ्या बहिणीचं रक्षण करतो, असं एक साधारणपणे संकल्पना आहे आणि अशा पद्धतीचा सण आम्ही साजरा करतो. माझ्या बहिणीनेही राखी मला बांधलेली आहे.
हे त्यांनी सांगितलं. ते सांगितल्यानंतर कसाबने डोळे चोळले, दोन्ही बोटांनी तो डोळे चोळत होता आणि लगेच पत्रकारांनी त्या संदर्भातली म्हणजे अर्थात त्यानंतर न्यायाधीशांनी उज्ज्वल निकम यांना विचारलं की बाबा तुम्ही काय संवाद करत होता, एकमेकाशी काय बोलत होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की ही मी जी राखी बांधून आलोय आज मनगटावर त्याविषयी कसाबने मला विचारलं आणि म्हणून मी त्याला सांगितलं की हे नेमकं कशासाठी केलेलं आहे. आणि त्याच वेळेला तो कसाब आपले डोळे चोळत होता, दोन्ही हातांनी दोन्ही डोळे चोळत होता. ते बघितल्यानंतर पत्रकारांमध्ये एक कुतूहल निर्माण झालं आणि त्यांनी लगेच बातमी दिली बाहेर की कसाब अश्रू ढाळू लागला, कसाबच्या डोळ्यात पाणी आलं. कशामुळे? तर आता त्याविषयी तर उज्ज्वल निकम यांनी काहीच सांगितलं नव्हतं किंवा कसाब हा रडतोय याविषयी काही सांगितलं नव्हतं, पण हा तर्क मीडियाने लढवला की कसाब रडतोय कारण का तर उज्ज्वल निकम यांनी राखीचा हा सगळा मुद्दा उपस्थित केला आणि मग बातम्या पसरायला सुरुवात झाली की कसाबला बहिणीची आठवण आली, कसाबला सुद्धा घरची आठवण आली, कसाब हा कसा निर्दोष आहे, तो कसा बिचारा आहे, त्याला कसं फसवण्यात आलेलं आहे, त्याला कसं तिकडे पाकिस्तानात त्याचे जे कोणी मालक आहेत त्यांनी कसं त्याला फसवलेलं आहे, त्याचा कसा ब्रेन वॉश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे तो इथे आलाय, त्याचा स्वतःचा काहीच दोष नाहीये, अशा धर्तीच्या बातम्या ज्या आहेत त्या येऊ लागल्या. म्हणजे कसाब रडतोय याचा अर्थ कसाबबद्दल सहानुभूती दाखवा किंवा सहानुभूती असली पाहिजे आपल्याला, तो गुन्हेगार असला तरी त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवली पाहिजे. इतक्या पातळीपर्यंत ही मजल गेली मीडियाची आणि या सगळ्या अशा बातम्या पसरायला लागल्या. आणि जेव्हा हे उज्ज्वल निकम यांना कळलं तेव्हा नंतर सुनावणी झाल्यावर ते जेव्हा बाहेर पडले तेव्हा अर्थातच तिथे चॅनलवाले सगळे असायचेच, पत्रकार असायचेच बाहेर उभे, कारण रोजच्या रोज सुनावणी झाली की काय झालं त्याविषयी विचारलं जायचं. तर उज्ज्वल निकम यांनी ती काय जी काय माहिती आहे ती सांगितलीच, पण त्याशिवाय ते म्हणाले की आज कसाबने मटण बिर्याणीची मागणी केली, एवढंच ते बोलले आणि लगेच त्याच्या बातम्या सुरू झाल्या. कसाबने मटण बिर्याणी मागितली, कसाबने मटण बिर्याणी मागितली, हे सांगता सांगता सरकारने त्याला मटण बिर्याणी पुरवण्याची तयारी दाखवलेली आहे किंवा दिलेली आहे, अशाही पद्धतीच्या बातम्या पुढे रंगू लागल्या. शेवटी आपल्याला माहितीच आहे, एखादी बातमी जी आहे ती त्या स्तरापर्यंत राहत नाही, त्याला लगेच पुढे काही ना काही जोड दिली जाते आणि मूळ बातमी बाजूला राहते आणि नको ते दुसरं सुरू होत जातं, दुसऱ्या गोष्टीत सुरू होतात. मूळ त्यातला गाभा जो असतो तो बाजूलाच राहतो, त्या मूळ घटना जी आहे ती बाजूला फेकली जाते.
तर मग त्याविषयी जेव्हा हे विचारण्यात आलं उज्ज्वल निकम यांना, तेव्हा उज्ज्वल निकम हे म्हणाले की मी हे जाणीवपूर्वक सांगितलं होतं. याचं कारण हा जो कसाब आहे हा किती नाटकी आहे मला माहिती होतं आणि त्याने डोळे चोळायला सुरुवात केल्यावर मीडियाने जी काही सहानुभूती दाखवायला सुरुवात केली की बघा बिचारा कसा रडतोय, त्याला घरची आठवण येते, त्याला कोणीतरी फसवलेलं आहे, त्याची फसगत झालेली आहे, त्याचं ब्रेनवॉश झालेलं आहे आणि म्हणून तो इकडे पाठवला गेला आहे भारतामध्ये, त्याचा काही जणू काही काही गुन्हाच नाही आहे, असं एक चित्र रंगवण्यात आलं. आणि त्याला मग कुठेतरी हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे, हे कुठेतरी त्याला सहानुभूती देणार आहे, म्हणून ही कथा जी आहे हे फक्त एक वाक्य उज्ज्वल निकम यांनी सांगितलं की कसाबने मटण बिर्याणीची मागणी केलेली आहे, त्यावर लगेच मग सुरुवात झाली आणि त्यातून मग सरकारवर आरोप व्हायला लागले, सरकारी अशी मटण बिर्याणी कसं उपलब्ध करून देते, बिर्याणी खातोय तो तुरुंगामध्ये. आणि मग या उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात जेव्हा ही उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला नेमका याच मुद्द्यावर काही पोस्ट फिरू लागल्या की अशी मटण बिर्याणी जी आहे त्याने मागितली होती असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं आणि त्यामुळेच सरकारवर सगळे ते आरोप झाले आणि सरकार पडलं वगैरे, हे असे अशा पद्धतीची पोस्ट रंगवण्यात आली. म्हणजे जणू काय उज्ज्वल निकम यांनी हे बिर्याणीचं हे जे वाक्य सांगितलं त्यानंतर सरकार पडलं, म्हणजे उज्ज्वल निकम खोटे बोलले म्हणून सरकार पडलं तेव्हाचं Congress चं, असा सांगण्याचा प्रयत्न होता. आणि म्हणून मग त्या भाषणामध्ये जेव्हा आपण ऐकतो ते भाषण तेव्हा लक्षात येतं की उज्ज्वल निकम यांनी जाणीवपूर्वक ते सांगितलं, कारण त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, तो रडू लागला, त्याला घरची आठवण येऊ लागली, अशा पद्धतीने सहानुभूती एक प्रकारे कसाबबद्दल वाढू लागली होती किंवा निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ लागला होता. त्याला फाटा फोडण्यासाठी, त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी हे उदाहरण जे आहे उज्ज्वल निकम यांनी हे सांगितलं की त्याने बिर्याणीची मागणी केली. नंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं त्याचं की काय हे सांगितलंय ते. तर अशा पद्धतीने या अफवा पसरवल्या जातात आणि अशा पद्धतीने एका गुन्हेगाराला कुठेतरी त्याला सहानुभूती मिळावी असा प्रयत्न होतो. म्हणजे एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कोणी असेल तर त्याविषयी कधी अशा बातम्या दाखवल्या जात नाहीत, पण एखादा आतंकवादी असेल, एखादा अतिरेकी असेल, एखादा मोठा गुन्हे गुन्हेगार असेल, नक्षलवादी असेल तर त्याविषयी Media जास्त सहानुभूती दाखवते. हे वारंवार झालेलं आहे की त्याला अटक झाली, त्याला फाशी शिक्षा झाली की मग त्याच्या घरच्यांची प्रतिक्रिया घ्यायची, त्यांना कसं दुःख झालेलं आहे, त्याच्या बहिणीची प्रतिक्रिया घ्यायची, भावाची प्रतिक्रिया घ्यायची, त्याची मुलं बाळं असतील तर त्यांचे चित्र दाखवायची, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत का ते दाखवायचं. आणि आपण पाहतो हे काय खोटं नाही आहे.
कॅमेरा अगदी क्लोजअपपर्यंत नेतात, डोळ्यामध्ये कसे अश्रू आलेले आहेत, डोळे कसे डबडबलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांचे, हे दाखवलं जातं आणि एक प्रकारे गुन्हेगाराबद्दल सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि अनेक गुन्हेगारांच्या अतिरेक्यांच्या बाबतीत हे झालेलं आहे, जगभरातल्या अतिरेक्यांच्या बाबतीत हे असं होत असतं की तो तसा नव्हता, तो बिचारा गरीब होता, त्याचं ब्रेन वॉशिंग झालं. पण याच कसाबने मुंबईत हा हल्ला करून एवढ्या दीडशे लोकांना मारलं. रेल्वे स्थानकावर आपण पाहिलं, सगळ्या जाती धर्म आहे, त्यात कोणत्या ठराविक जाती धर्माच्या लोकांना मारलं नाही किंवा ते मृत्युमुखी पडले नाहीत. हिंदू मुस्लिम दोघंही त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. भलेही त्याचं ब्रेन वॉशिंग झालेलं असेल, पण दोष त्याचा आहेच, तो गुन्हेगारच आहे, हे कोणी सांगण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही. आणि हा Media चा या ठिकाणी दोष असतो. जेव्हा त्या अफजल गुरुला फाशी झाली त्यावेळेला सुद्धा तो ज्या जेलमध्ये होता त्या जेलरची एक मुलाखत घेण्यात आली, एका चॅनलवर अशी घेतलेली आहे मुलाखत, या तो कसा रडत होता, त्याचा स्वभाव कसा होता वगैरे ह्याला जास्त प्रसिद्धी दिली गेली, त्याला प्राधान्य दिलं गेलं. का तर जेणेकरून त्याच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये एक सहानुभूती निर्माण व्हावी. तर हा प्रयत्न Media सातत्याने करत असतो आणि हे उज्ज्वल निकम यांनी इथे स्पष्ट करून सांगितलं. त्यामुळे हे जे काय बातम्या पसरवल्या जात आहेत की बिर्याणीची अफवा पसरवली आणि त्यामुळे सरकार पडलं, ते हे सगळं खोटं आहे. बिर्याणीची जी अफवा ती जाणीवपूर्वक पसरवली जेणेकरून कसाबबद्दल जी सहानुभूती वाढत चालली होती की वाढवण्याचा प्रयत्न होत होता त्याला छेद देता यावा म्हणून उज्ज्वल निकम यांनी हे केलं होतं. आणि त्यांच्यासारखा एक निष्णात वकील हे का करतो, तर ज्याच्यामुळे देशामध्ये जे वातावरण तयार होईल कसाबबद्दल सहानुभूतीचं ते होऊ नये. तो एक दहशतवादी आहे आणि तो देशाविरुद्ध युद्ध पुकारतोय, आपल्या देशातल्या नागरिकांना मारतोय, निष्पाप नागरिकांना. हे विसरता कामा नये आपण. हे लक्षात यावं Media च्या, यासाठी ते केलं गेलं. आणि तुम्हाला आठवत असेल, तो जेव्हा हल्ला झाला त्यावेळेला याच Media च्या चुकीच्या काही गोष्टींमुळे हे हल्लेखोर जे आहेत जवळपास साठ तास लढत राहिले इकडे. ती चूक कोणती होती, तर त्यांनी जे काही कमांडो आपल्या इथे बोलवण्यात आले, ज्या पद्धतीने व्यूहरचना रचण्यात येत होती की जेणेकरून त्या अतिरेक्यांना मारता येईल, ते सगळं टीव्हीवर दिसत होतं. कमांडो कुठे उतरतायत, कशा पद्धतीने ते खाली उतरून कसे कारवाई करणार आहेत, हे सगळं दाखवत असल्यामुळे ते सगळं ज्या अतिरेक्यांचे जे कोणी मालक होते पाकिस्तानात ते सगळे बघत होते आणि त्यानुसार ते आपल्या या अतिरेक्यांना सुचवत होते काय काय करायचं, ते कसं लढायचं ते सांगत होते. आणि त्यामुळे जवळपास साठ तास हे सगळे अतिरेकी लढत राहिले.
शेवटी त्यांना मारण्यात आलं, पण हा विलंब कशामुळे झाला? ते या सगळ्या चुकीच्या गोष्टींमुळे. आणि अशाच गोष्टींमुळे अफवा पसरल्या जातात, अशाच गोष्टींमुळे सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आणि ते अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे बिर्याणीची गोष्ट उज्ज्वल निकम यांनी केलीच, पण ती फक्त सहानुभूतीला छेद मिळावा यासाठी होती. पण Media कशा पद्धतीने बिर्याणी शिजवतो बातम्यांची हे मात्र यातून स्पष्ट झालं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.